नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रसाळगडावरील ऐतिहासिक धान्याच्या कोठाराची पडझड, मागील भिंतीचा देखील बराचसा भाग ढासळला, इतिहासप्रेमींमध्ये मोठी नाराजी. महाड एमआयडीसीतील थर्ड पार्टी कंत्राटी पद्धत बंद करण्याची मागणी, कामगार अध्यक्ष देशमुख यांचे आमरण उपोषण. महाड दादली पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचा मनसे नेते अमित शिंदे यांचा प्रशासनावर आरोप. उरणमधील सामवेदा लॉजिस्टिक गोदामाला लागली भीषण आग, आगीत माल आणि गोदाम जळून खाक. आणि लायन्स फेस्टिवलचा यशस्वी समारोप, सहा दिवस उत्साहात पार पडला फेस्टिवल, लायन्स क्लबने मानले खेडवासियांचे आभार. पाहुयात सविस्तर वृत्त. इतिहासाची साक्ष देऊन उभा असलेल्या कोकणातील प्रमुख गड किल्ल्यांपैकी एक असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील किल्ले रसाळगडावरील ऐतिहासिक धान्याच्या कोठाराची पडझड सुरू झाली आहे. या धान्याच्या कोठाराच्या मागील बाजूची भिंत ढासळली असून अनेक ठिकाणी पडझड झाली आहे. या ऐतिहासिक धान्याच्या कोठाराची पडझड सुरू झाल्यानं शिवप्रेमींमध्ये आणि इतिहासप्रेमींनी चिंता व्यक्त केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि सध्या भारतीय पुरातत्व विभागाच्या ताब्यात असलेल्या या खेडमधील रसाळगड किल्ल्याकडे मोठे दुर्लक्ष होत असून त्यामुळे ऐतिहासिक ठेवा नष्ट होण्याच्या मार्गावर असल्याचं पाहायला मिळत आहे. आजपर्यंत कोट्यावधी रुपये या किल्ल्याच्या संवर्धनासाठी खर्च झाले आहेत. मात्र गडावर काही प्रमाणात सुस्थितीत असलेल्या राजवाडा, पाण्याची तळी, मंदिरे याकडे विशेष लक्ष घालण्याची मागणी होत आहे. तर ढासळलेल्या ऐतिहासिक धान्याचे कोठार तात्काळ संवर्धित करावे अशी मागणी देखील होती आहे. रायगड जिल्ह्यातील महाड एमआयडीसी ही मोठी एमआयडीसी मानली जात असून महाड एमआयडीसीमध्ये सध्या थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीने तरुणांचे भविष्य धोक्यात आलेले आहे. या थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीविरोधात कामगार नेते नागेश चंद्रकांत देशमुख यांनी वारंवार आवाज उठवलाय. मात्र अखेर त्यांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं असून महाड एमआयडीसीमधील सीईटीपी समोर कामगार अध्यक्ष नागेश देशमुख यांचे आमरण उपोषण सुरू असून थर्ड पार्टी बंद होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
उपोषण जोसर न्याय भेटत नाही कामगारांना, जोसर कामगारांना न्याय भेटत नाही तोसर मी हे उपोषण करणार आहे. ते अमर उपोषण आहे. भले मी जरी इथं माझा मृत्यू झाला तरी चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही या गोष्टीचा. परंतु पहिली गोष्ट माझी अशी आहे, एम एम ए असोसिएट ही संघटना आहे इथं. ह्या एम एम ए असोसिएटचा मी पहिला हा जाहीर निषेध करतो पहिल्यांदा, कारण की एम एम ए आश आसो असोसिएटमधले हे जेवढे सदस्य आहेत, काही जण चांगली आहेत आणि काही जण आहेत ना हे खूप वाईट आहेत. ह्या जर थर्ड पार्टी आणली असेल पहिल्यांदा तर पहिली ही प्रिव्ह्यूवाली पहिली थर्ड पार्टी आणली इथं त्यांनी त्यांनी थर्ड पार्टी आणल्यामुळं ही सगळी सगळी थर्ड पार्टी ह्या एम आय डी मध्ये पसरली थर्ड पार्टी. आज त्या थर्ड पार्टीमुळे मुलांची लग्न होत नाहीत, मुलांना मुली मुली भेटत नाहीत, मुलांना परमनंट कामं भेटत नाही आहेत. म्हणून माझा हा ह्या कमिटी जाहीर निषेध आहेत. ह्या कमिटीतले ठराविक ह्या कमिटीमधले ठराविक जणं आजगरत आजगर हे आजगर इथल्या भूमिपुत्रांना आणि कामगारांना हे गिळायचे प्रयत्न करतायत.
तर मुंबई गोवा महामार्गावर सावित्री नदीवर असणारा राजेवाडी येथील पूल कोसळल्यानंतर सरकारी यंत्रणेकडून सर्व पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आले. यामध्ये दादली पूल धोकादायक असल्याची बाब पुढे आली आणि त्यामुळे पुलाची सुमारे साडेपाच कोटी रुपये खर्चून दुरुस्ती करण्यात आली होती. परंतु कोट्यावधी रुपये खर्चून देखील पुलाच्या एका खांबाला तडा गेल्यानं वाहतूक करणे जोखमीचे झाले होते. दरम्यान पुलाच्या दुरुस्तीची मागणी अनेक स्तरातून करण्यात आली, मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने पुलाच्या खांबाची दुरुस्ती ही वारंवार मलमपट्टी स्वरूपात केली असून या पुलाला धोका हा कायम असल्याची माहिती मनसेचे रस्ते साधन सुविधा आणि आस्थापनाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अमित शिंदे यांनी दिली आहे.
तुम्ही एकंदर महाड शहरातील परिस्थिती बघाल किंवा तालुक्यातील परिस्थिती बघाल, सगळे जे पूल आहेत मग ते आंबेतपासून जे सगळे पूल आहेत ते आपण बघाल की सगळ्या पुलांची दुरुस्त झालेली आहे आणि त्याबद्दल वेळोवेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पाठी पाठपुरावा केलेला आहे. त्याच प्रकारचा हा दादरी पूल आहे. आपण माझ्या मागे बघाल तर तो जो पिलर आहे तिथे जे मुलामा लावण्याचं काम त्यांनी केलं आहे, मुलामा म्हणण्यापेक्षा थूकपट्टीचं काम जे त्यांनी केलेलं आहे ते अत्यंत चुकीच्या प्रकारे केलेलं आहे. कारण काय काही दिवसांपूर्वीच आपण जर बघाल तर आम्ही हे निवेदन दिलेलं सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि ह्याची स्थिती बघाल, ह्या पायाची जो तो पिलर आहे त्या पिलरच्या पायाची स्थिती ह्या प्रकारे होती आणि आता जे काम झालेलं आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जा झालेलं आहे. ती तिकडे बोट दिसेल तुम्हाला, त्या बोट बोटीमधून ते प्लास्टर लावण्याचा प्रकार झालेला आहे. पण तिथे खरं तर सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट होऊन त्या पुलाचं, त्या संपूर्ण पुलाचं त्याच्या अनुसरून काम करणं अपेक्षित होतं, पण तसं सार्वजनिक बांधकाम विभाग काही करत नाहीत मला असं वाटतं. आणि हा जो पूल आहे तो काही दिवसांपूर्वी महिन्यांपूर्वीच त्याच्या दुरुस्ती करण्यात आली होती. मग तो ज्या कॉन्ट्रॅक्टरने त्या दुरुस्तीचं काम केलं आहे त्याने ह्यात भ्रष्टाचार केलाय का, त्यात काही अधिकारी तुमचे पण सार्वजनिक बांधकाम विभागाचे जर त्यात सहभागी असतील तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्या कंत्राटदारावरती कारवाई झाली पाहिजे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लक्षद्वीप दौऱ्यानंतर बॉयकॉट मालदीवचा ट्रेंड जोर धरत आहे. भारतीयांसह कलाकार, राजकीय नेते आक्रमक झाले असून भारतीय समुद्रकिनारे आणि पर्यटनाला चालना देण्यासाठी ते एक्सप्लोअर केले जात आहेत. कोकणातील भाजपचे एकमेव आमदार nitesh rane यांनी देखील बॉयकॉट मालदीवचा ट्रेंड म्हणत ट्विट केलंय. यात त्यांनी बॉयकॉट मालदीवचा ट्रेंड करत देवगड समुद्रकिनारे एक्सप्लोअर केले आहेत. देवगड किल्ला, पवनचक्की गार्डन, खाडी आणि समुद्राच्या संगमावर असलेलं मिठमुंबरी पूल, देवगडच्या विस्तीर्ण समुद्रकिनारा असलेले फोटो ट्विट केल्यात. तर येवा कोकण आपला असा असा टॅगलाईन त्यांनी दिलाय.
कोकणचं भवितव्य हे पर्यटनावर आधारित आहे, काजू उद्योगांवर आधारित आहे, मासेमारीवर आहे. महाराष्ट्रात कुठेही नाही असे पर्यटन कोकणात आहे. त्यामुळे कोकणाचे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट प्लॅन मुख्यमंत्री eknath shinde तयार करत आहेत आणि हे होत असताना कोकणात येणारे उद्योग देखील पर्यावरणपूरक असायला हवेत याची काळजी घेतली जाते. कोणत्याही उद्योगामुळे पर्यावरणाला हानी होणार नाही याची दक्षता घेतल्याचं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलंय.
काजूचं धोरण जे पाच वर्ष कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवलेलं होतं मागच्या सरकारने, त्या त्याला पंधराशे कोटी रुपयाचं पॅकेज दिलेलं आहे. काजूची लागवड फक्त कोकणामध्ये आणि कोल्हापूरच्या दोन तीन जिल्ह्यामध्ये होते, त्याच्यामुळे एक मोठं अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. कोकणचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्रापेक्षा कोकण वेगळं आहे. कोकणला पोटेन्शियल आहे ते पर्यटनाचं आहे, कोकणला पोटेन्शियल आहे हे बागायतीचं आहे, कोकणला पर् पोटेन्शियल आहे हे मच्छीमारीचं आहे. आणि हे लक्षात घेऊन कोकणाचं पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्यासाठी एक वेगळा कार्यक्रम हा मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. कोकणामध्ये उद्योग येत असतानासुद्धा ते पर्यावरणपूरक उद्योग असावे, पर्यटनावर कुठलाही धोका निर्माण न होता असे उद्योग उभे राहिले पाहिजेत. मोठ्या प्रमाणात रोजगार हा कोकणच्या युवकांना मिळाला पाहिजे, याबाबत मुख्यमंत्री अतिशय दक्ष आहेत आणि त्याच्यामुळे अनेक जे निर्णय घेतले जातात. आता बघा, डिझेलचा परतावा किती दिवस मिळत नव्हता, एका वेळेला सगळ्याच्या सगळ्या डिझेलचा परतावा देऊन टाकला. शेवटी एक धोरण हे विशिष्ट कोकणासाठी घेण्याच्या संदर्भात आणि त्याचं नेतृत्व स्वतः मुख्यमंत्री करणार आहेत. आणि हे करत असताना आपल्या योजना ह्या लोकांपर्यंतसुद्धा गेल्या पाहिजेत. या सरकारने जेवढे शेतकऱ्यांसाठी पैसे दिले कुठल्याही सरकारने आजपर्यंत दिलेले नाही आहेत.
तर रायगड जिल्ह्यातील उरणमधील सामवेदा लॉजिस्टिक गोदाम दुपारी या गोदामाला भीषण आग लागली आहे. विंधने कंठवली गावच्या जवळ असलेल्या गोदामाला आग लागली. या आगीत माल आणि गोदाम पूर्णतः जळून खाक झालाय. तर सिडको अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू करण्यात आले होते. सामवेदा लॉजिस्टिक गोदामाच्या बाजूला शेकडो संख्येने गोदाम असल्यानं आग पसरण्याची भीती वर्तवण्यात येत होती. या कशामुळे लागली याचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही. खेड तालुक्यातील घेरा पालगड मोरेवाडी या ठिकाणी जंगलमय भागात असणाऱ्या विहिरीचं पाणी आणण्यासाठी गेलेल्या एका तीस वर्षीय इसमाचा मृतदेह हा त्याच विहिरीच्या पाण्यामध्ये आढळला आहे. ही घटना सात जानेवारी रोजी घडली आहे. या संदर्भात त्या व्यक्तीच्या भावाने खेड पोलीस ठाण्यात कळवल्यानंतर नितीन विठोबा मोरे, वय वर्ष तीस, राहणार घेरा पालगड मोरेवाडी या इसमाची आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे.
नाशिकमधील नांदगाव तालुक्यात मित्रांनीच मिळून मित्राचा खून केल्याची घटना घडली आहे. नुकतेच शरद मोहोळ खून प्रकरण ताजं असताना नाशिक येथे देखील अशाच प्रकारे खून झाल्यामुळे पुन्हा एकदा राज्यात खळबळ उडाली आहे. नांदगाव येथील दीपक रमेश कदम याला त्याच्याच मित्र योगेश पगार आणि देवाजी दादा बोरसे यांनी संगनमतानं संवेदनशील गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साकोरा येथील निमतळा शिवारातील शेतीमध्ये तमाशा पाहण्यासाठी जायचंय असं सांगून घेऊन गेले आणि त्याच ठिकाणी लोखंडी रॉडने वार करून त्याला संपवले. तसेच अपघातात मृत पावलेले दीपक कदम यांना मूल डोंगरी फाटा येथील रस्त्यावर आणून टाकण्यात आले. या संदर्भात दीपक कदम यांच्या पत्नीने पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार योगेश पगार आणि देवाजी बोरसे यांच्यावर भादवी कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक पोलिसांनी दोघांनाही गुन्हा दाखल करून अटक केली आहे. या संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तपास सुरू केला आहे.
सदर मृतदेहाची पाहणी करून त्याचा तपास करून त्याची आम्ही ओळख पटवली. त्या त्या तपासात आम्हाला त्याचं नाव दीपक रमेश कदम राहणार साकोरा असे कळून आल्यानंतर आम्ही त्याबाबत तपास केला असता आम्हाला आमच्या तपासात अशी माहिती मिळाली की पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादातून साकोरा गावात राहणारे योगेश बाळासाहेब पगार व दीपक दगा बोरसे यांनी त्याचा लोखंडी रॉडने त्याच्या डोक्यात गंभीर दुखापत करून खून केला आहे व सदर खून लपवण्यासाठी त्याचा ॲक्सिडेंटचा बनाव करून सदरची मृतदेह व गाडी ही रोडवर ठेवली होती. तरी सदर घटनेबाबत मयताची पत्नी मनीष मनीषा दीपक कदम राहणार साकोरा हिच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशन येथे सात ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी तीनशे दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदरचे आरोपी ताब्यात घेण्यात आलेले असून पुढील तपास करीत आहोत.
रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर तालुक्यातील मिनी महाबळेश्वर म्हणून ओळख असलेल्या कुडपण ते पोलादपूर या एस टी बसचे ब्रेक फेल झाल्यानं अपघात होऊन यामध्ये पाच ते सहा प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची घटना रविवारी दुपारी साडेबारा वाजता घडली आहे. कुडपण ते पोलादपूर क्षेत्रफळ गावाच्या हद्दीत हा अपघात झालाय. कुडपण येथून पोलादपूरच्या दिशेने बस येत असताना या ठिकाणी बसचे ब्रेक अचानक निकामी झाले. याची कल्पना एस टी बस चालकाला आल्यानंतर चालकाने प्रसंगावधान राखत रस्त्याच्या कडेला गटारामध्ये बस नेत प्रवाशांचे प्राण वाचवले. चालकाने प्रसंगावधान राखले नसते तर ही बस दरीत सुद्धा जाऊ शकली असती. यामध्ये पाच ते सहा प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर गेल्या दोन वर्षांपूर्वीच पोलादपूर ते कुडपण या मार्गावर लग्नाच्या वराडाला अपघात होऊन अनेक जण जखमी झाले होते, तर काहींना आपला जीव देखील गमवावा लागला होता.
रायगड जिल्हा परिषद शाळांमध्ये सातत्यानं होणाऱ्या शिक्षकांच्या कार्यशाळा, सरकारी कामं यामुळे तालुक्यातील एकच शिक्षक असलेल्या अनेक शाळा कायम बंद राहत आहेत. यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत असून शाळेला आणखी एक शिक्षक दिला गेला नाही तर टाळे ठोकू असा इशारा कांबळेतर्फे महाड येथील शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांनी दिलाय. रायगड जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत असलेल्या जिल्हा परिषद शाळांची सध्या अत्यंत बिकट अवस्था झाली आहे. एकीकडे तालुक्याला पूर्णवेळ गटशिक्षण अधिकारी नसल्यानं कुठेच ताळमेळ नसल्याचं चित्र दिसून येत आहे. गटशिक्षण अधिकारीच नसल्याने शैक्षणिक धोरण लाभार्थ्यांना कुठेच नियोजनबद्ध कार्यक्रम नसल्यानं विद्यार्थ्यांचं देखील नुकसान होत आहे. महाड तालुक्यामध्ये असलेल्या प्राथमिक शाळांमधून मराठी आणि उर्दू माध्यमांच्या अनेक शाळा यापूर्वीच पटसंख्येअभावी बंद पडल्यात. ग्रामीण भागातून शाळा बंद पडत असल्यानं गावात राहणाऱ्या गोरगरीब मुलांचे मोठे शैक्षणिक नुकसान झाले.
आमच्या शाळेतलं एक सर आहेत, ते पण रेग्युलर नाही. यासाठी आम्हाला दुसरे एक सरची गरज आहे, या मॅडमची गरज आहे. त्यांच्यासाठी काहीतरी करून शनी आम्हाला एक शिक्षक द्या, ही आमची मागणी आहे. शाळा बंद असल्याशिवाय आमच्या पोरांचं नुकसान लय होते. एक सर येतात आहेत सकाळी, कधी सातला भरतात आहेत, नऊला सुट्टी देतात आहेत, कधी दुपारी पण सकाळी येतात आहेत, दुपारी सुट्टी देतात आहेत. असं आमच्या शाळेतलं चाललेलं आहे. त्यामुळं आम्हाला एक सरची गरज आहे.
महाड तालुक्यात जिल्हा परिषदेच्या आणि खाजगी अशा जवळपास तीनशे त्र्याहत्तर शाळा आहेत. यांपैकी तीस शाळा उर्दू माध्यमाच्या आहेत. शिक्षकांची कमतरता, कमी पटसंख्या यामुळे महाड तालुक्यातील आतापर्यंत जवळपास तीसहून अधिक शाळा बंद पडल्या. यामुळे गावात राहणाऱ्या गोरगरीब मुलांचं शैक्षणिक नुकसान होत असल्यानं कांबळेतर्फे महाड ग्रामस्थांनी आक्रमक पावित्र्य घेतलाय.
पाच सहा महिने झाले ही शाळेची कंडिशन अशी आहे की त्याच्यातला शिक्षक एकच दिला आहे, आणखी दोन तीन शिक्षक दिलेत पण ते हजर नाहीत. त्याच्यामुळं रेग्युलर ते शिक्षक येतात, कधी दहा वाजता येतात, दोन वाजता सोडतात शाळा, कधी सकाळी सात वाजता भरतात, नऊ वाजता सोडतात. हेच चाललेलं आहे. पाच सहा महिन्यापासून आम्ही बी डी ओपासनं सगळे इकडं पाठपुरावा करतोय, त्याचा आम्हाला काही यश मिळालेलं नाही अजूनपर्यंत. आणि अशा संदर्भात आमच्या मुलांचा भारी नुकसान होतोय. तेव्हा त्याला सरकारने आम्हाला काहीतरी पर्याय द्यावा आणि त्याची दखल घ्यावी असं आमचं म्हणणं आहे. आणि बघा तुम्ही आता गो गव्हर्नमेंटना पण आम्ही बोललो, ते याचे केंद्र प्रमुख आहेत आणि ही शाळा केंद्र प्रमुख केंद्र शाळा आहे, तरी पण ह्या शाळेची ही कंडिशन आहे. तेव्हा ते बोलले की तुम्ही तुमच्या पद्धतीने पर्याय करा शिक्षकची गावातनं, त्याला शासनाकडनं काय भे भेटणार नाही. तुम्ही प्रायव्हेट गावातला तुम्ही हे करून त्यांना पेमेंट बिमेंट करायचा, अ, सरकारशी शिक्षक नाही आहेत. हेच वारंवार हो ही केंद्रप्रमुखचा बोलणं बोलणं होता आम्हाला.
अनेक शाळांमध्ये एकच शिक्षक आहे आणि ते शिक्षक कार्यशाळा असल्यानं सरकारी कामांमुळे अनेक वेळा शाळेत उपस्थित नसतात. यावेळी शाळा बंद राहत असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. त्यामुळे आता शाळांमध्ये शिक्षक संख्या वाढवण्याची मागणी पालकांकडून केली जाते.
त्यांनी फक्त एकच शिक्षक इथं ठेवले नाहीत आणि आमचे शिक्षक दुसऱ्या गावाला दिले नाहीत. पगार निघतोय कामलेतर्फे महाडच्या नावाने आणि ते शिक्षक गेले तर दुसऱ्या शाळेवर. केंद्र प्रमुखाला जेव्हा आमच्या कमिटीच्या लोकांनी विचारले, ते म्हणतात आमच्याकडे काही शिक्षक आहेत नाही आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गाववाल्यांनी शिक्षकचा बंदोबस्त करा. रायगड जिल्हा परिषदची शाळा आहे, गव्हर्नमेंट शाळा आहे आणि गाववाले का त्याच्यामध्ये पगार देतील? आणि आम्ही ह्याच्या आधी पण बी डी ओकडे गेलो होतो, पत्र दिला होता, त्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते की तुम्हाला आम्ही एक शिक्षक उपलब्ध करू, पण ते काही दखल आमची घेत नाही. आणि जर आता असं होत असेल आणि आमच्या मुलांचं नुकसान होत असेल, एक तास फक्त शाळा सकाळी भरल्या जाते, तर आम्ही ह्याला ताला लावू आणि तिथं महाडमध्ये पंचायत समितीसमोर सगळे लोक उपोषणाला बसू.
माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे राज्यस्तरीय एक्कावन्नवे अधिवेशन सावंतवाडी येथे संपन्न झाले. या अधिवेशनाची रविवारी उशिरा सांगता झाली. यावेळी उपस्थितांनी हे अधिवेशन यशस्वी झाल्याचं म्हटलंय.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षकेतर महामंडळाचं एक्कावन्न अधिवेशन आज सुंदर अशा पार प्रकार पार पडलेलं आहे आणि खास करून बऱ्याच कालावधीनंतर या राज्याचे सन्माननीय नामदार दीपकभाई केसक केसरकर साहेब शिक्षणमंत्री हे उपस्थित राहिलेत. आमच्या एकूण बऱ्याच मागण्या आहेत तशा, परंतु आम्ही प्रामुख्यानं एक दहावीस तीस आणि शिक्षक ब शिक्षकेतरांची भरती करावी या संदर्भात आम्ही आत्ता दीपकभाईंच्याकडं ती मागण्यांची म्हणजे स मुख्यत्वे मागणी केलेली आहे याबाबत.
आमच्या मतदारसंघाचे आमदार आहेत, गेले तीन टर्म ते आमदार आहेत, शिक्षण मंत्री आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडनं आमच्या अपेक्षा होत्या आणि राज्य कार्यकारिणीला पण अपेक्षा होत्या की सिंधुदुर्गात आल्यानंतर आम्हाला काहीतरी देतील. या अपेक्षेनं या आम्ही आयोजन केलं, त्यांची जबाबदारी आम्ही घेतली आणि त्या उद्देशाने त्यांनी आठ दिवसात आम्हाला निश्चित ते आमचं जो गोड शब्द या नवीन वर्षात करतील अशी आम्हाला आशा आहे.
राज्याला ते वेगळे शिक्षणमंत्री आहेत. मी दुपारी देखील बोललो, काल देखील बोललो आणि मगाशी त्यांच्यासमोर देखील बोललो. काही धाडसी निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. आता शिक्षण विभागच मुळात एवढा व्हास्ट आहे, त्यामुळं यातले प्रश्न अनेक आहेत आणि अनेक प्रश्न समजून घेताना थोडी डिले होतो, थोडी दिरंगाई होते. म्हणून त्या दिरंगाईबद्दल आम्ही फार नाराज न होता आज त्यांनी जे देऊ केलं त्याबद्दल समाधानी आहे आणि आमची जी विचारपूस केली, आमचं जे आदरातिथ्य केलं, आमचं जे स्वागत केलं त्याबद्दल आम्ही सगळेजण खुश आहोत.
तर रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात भाटे सार्वजनिक वाचनालय येथे शिवसेना ठाकरे गटाचा कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी भाजप आणि राज्य सरकारवर सडकून टीका केली आहे. यावेळी रायगड जिल्हा संपर्क प्रमुख संजय कदम, दक्षिण जिल्हा प्रमुख अनिल नवगणे, तालुका प्रमुख समीर शेटगे, तालुका संघटक नीता हजारे आदी मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. तळा शहरातील कुणबी भवन सभागृहात माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना ठाकरे गटाचा कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या संवाद मेळाव्यात आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तळा तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकजुटीने सामोरे जाऊन रायगड लोकसभेचा खासदार आणि श्रीवर्धन विधानसभेचा आमदार हा शिवसेना ठाकरे गटाचा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन अनंत गीते यांनी उपस्थितांना केले आहे. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे माजी उपतालुका प्रमुख विलास ठसाळ आणि संजय जाधव यांच्यासह अनेकांनी शिवसेना ठाकरे गटात जाहीर प्रवेश केला आहे. याप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, शिवसेना ठाकरे गट जिल्हा प्रमुख अनिल नवगणे, संपर्क प्रमुख संजय कदम आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात मोठ्या उलथापालथी झाल्यानंतर सध्या महाराष्ट्र राज्यात तीन पक्ष म्हणजेच शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप अशा पक्षांचं सरकार अस्तित्वात आहे आणि या पक्षांनी आगामी निवडणुका देखील एकत्र लढवण्याची तयारी दाखवली असली तरी रायगड जिल्ह्यात मात्र वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. येथे खासदार सुनील तटकरे हे महायुतीमध्ये सामील असतानाच भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा रायगड लोकसभा जागेला लक्ष्य करत माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्या खासदारकी उमेदवारीची मागणी केली आहे. जागा वाटपाचा तिढा जागा वाटपा अगोदरच समोर आणलाय. माणगाव तालुक्यात झालेल्या भाजपच्या बूथ कार्यकर्ता मेळाव्यात पुन्हा एकदा हे चित्र स्पष्ट झालंय.
एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे असं आहे की मी राजकीय कार्यकर्ता राजकीय कार्यकर्ता राजकीय सत्ता हातामध्ये आल्यानंतर गोरगरिबांच्या आणि वंचितांच्या हिताकरता तो वापरण्याचा या ठिकाणी निश्चितपणानं प्रयत्न करतात. माझ्या घरामध्ये चाळीस वर्ष आमदारकी होती. मी सुद्धा उत्कृष्ट आमदार म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्या पद्धतीचं मला सर्टिफिकेशन माझ्याकडे एका अर्थानं म्हणजे ब पुरस्कार सुद्धा त्या पद्धतीचा या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीनं मी प्रतिनिधित्व निश्चितपणानं करेन. मी पुन्हा एकदा सांगतो, या रायगड जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न या रायगड जिल्ह्यामध्ये येणारा विकास हा सर्वसामान्यांचा कसा होईल हा खऱ्या अर्थानं आजचा रायगड जिल्ह्याचा असलेला हा या ठिकाणचा प्रश्न आहे. विकास येत असताना विकास दबक्या पावलाने येतो आणि परंपरागत असलेले या ठिकाणी व्यवसाय तो मोडीत काढतो. त्यामुळे परंपरागत व्यवसाय टिकले पाहिजेत आणि विकास सुद्धा आला पाहिजे. अशा पद्धतीनं समन्वयाची भूमिका या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मी मांडेन.
पनवेलमधील वाजेगावच्या हद्दीत अभिनेता सलमान खान यांचे अर्पिता नावाचे फार्म हाऊस असून या फार्म हाऊसमध्ये दोन दिवसांपूर्वी झाडांचा आधार घेत भिंतीवरून फार्म हाऊसमध्ये दोन जणांनी घुसण्याचा प्रयत्न केला. गेटवर असलेल्या सुरक्षा रक्षकांच्या नजरेत आल्यानंतर त्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला आणि ओळख विचारून चोरून आतमध्ये प्रवेश करण्याचं कारण विचारलं असता त्यांनी काहीही सांगण्यास नकार दिला. सुरक्षा रक्षकांनी पोलिसांना घटनेची माहिती देताच पनवेल ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि या दोन्ही व्यक्तींना ताब्यात घेण्यात आलं. यावेळी चौकशी केली असता एका व्यक्तीचं नाव अजेश कुमार ओमप्रकाश गिला आणि दुसऱ्या व्यक्तीचं नाव गुरुसेवक सिंग तेजसिंग सिख असं सांगण्यात आलंय. आणि धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांनी त्यांचे आधार कार्ड तपासले असता दोघांच्याही आधार कार्डवर एकाच व्यक्तीचा फोटो असल्याचं दिसून आलंय. मोबाईलमध्ये नावात फरक असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी दोघांनाही पोलीस ठाण्यात नेलं असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील करीत आहेत. खेड लायन्स क्लबतर्फे पहिल्यांदाच दोन ते सात जानेवारी या दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या लायन्स फेस्टिवलला खेडसह जिल्हावासियांनी भरघोस प्रतिसाद दिला. लायन्स फेस्टिवलचे पहिलेच फेस्टिवल होते. फंड रेझिंग करत खेडमध्ये रक्तपेढी आणि डायलिसिस सेंटर उभारणीसाठी त्यांनी केलेला प्रयत्न यशस्वी झालाय. गेले सहा दिवस मोठ्या दिमाखात साजरा होणारा लायन्स फेस्टिवलचा रविवारी दिनांक सात जानेवारी रोजी समारोप झाला. या सहा दिवसात लायन्स फेस्टिवलला लाखो लोकांनी भेट दिली. या लायन्स फेस्टिवलमध्ये मनोरंजन, खेळ याचसोबत सामाजिक बांधिलकीबाबत अनेक उपक्रम राबवण्यात आले. या दरम्यान अनेक अनाथ गरजू लोकांना अन्नधान्य आणि आवश्यक गोष्टी देखील देण्यात आल्या. पहिल्याच प्रयोगात लायन्स फेस्टिवल यशस्वी झालाय. याबाबत खेडवासियांचे लायन्स खेडचे अध्यक्ष रोहन विचारे आणि कार्यक्रम प्रमुख पंकज शहा तसेच सर्व लायन्स सदस्यांनी अभिनंदन केलंय.
पर्व पहिलं लायन फेस्टिवल दोन हजार चोवीस, दोन जानेवारी ते सात जानेवारी असा हा लायन्स क्लब फेस्टिवल या ठिकाणी आज संपन्न झाला. खरोखरच खेडवासियांनी दिलेला उदंड प्रतिसाद, त्याचप्रमाणे पूर्ण रत्नागिरी जिल्ह्याने आम्हाला दिलेला उदंड प्रतिसाद, यामुळेच हा फेस्टिवल या ठिकाणी यशस्वी होऊ शक शकला. या ठिकाणी सर्व क्षेत्रातील राजकीय असतील, सामाजिक असतील, ह्या क्षेत्रातील या ठिकाणी सगळ्यांची उपस्थिती होती. ही उपस्थिती असताना या ठिकाणी काही शाळांना आम्ही अन्नधान्य वाटप केलेलं आहे आणि हे सगळं करत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे सर्व उपक्रम गेले सहा दिवस आम्ही राबवत होतो. सर्व लायन परिवाराचे मी मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो की त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळं हा फेस्टिवल या ठिकाणी संपन्न होऊ शकला. त्याचप्रमाणे ज्या ज्या राजकीय पक्षातील नेत्यांनी आम्हाला मोठं सहकार्य केलं, तसंच खेडवासियातील जाहिरातदार दा देखील आम्हाला मोठं सहकार्य केलं, त्या जाहिरातदारांचे देखील मी मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. कारण आमचं उद्दिष्ट होतं डायलिसिस मशीन सेंटर व I hospital उभं करणं आणि लवकरच आम्ही खेडवासियांना हे देखील ग्वाही देतो की आम्ही हे लवकरच डायलिसिस सेंटर व I hospital या ठिकाणी उभं राहील. तुम्ही दिलेला प्रतिसाद मी तुमचे सर्वांचे, खेडवासियांचे, पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यांचे मनापासून आभार मानतो.
डिजिटल धर्तीवर प्रथमच यावर्षी लायन्स क्लबने फेस्टिवलचे आयोजन केले होते आणि आपण बघतच असाल, गेली सहा दिवस विविध उपक्रम आम्ही तर राबवलेच, पण लोकांनी मनमुराद आनंद लुटला. प्रत्येक व्यक्तीची बाहेर पडताना हीच प्रतिक्रिया होती की हा फेस्टिवल आमचा जनमानसांचा फेस्टिवल वाटला. प्रत्येकाला हार्ट टचिंग झालं, कारण का या ठिकाणी असलेलं नियोजनबद्ध पार्किंग असेल, नियोजनबद्ध सफाई असेल, कारण का तुम्ही फूड स्टॉलमध्ये जर गेला असाल तर बघितलं असेल कुठेही कागदाचा कपटासुद्धा कुठे पडलेला दिसला नाही. त्यामुळे लोकं जी पहिल्या दिवशी आली होती तीच सहाही दिवस रिपीट झाली, हे महत्त्वाचं आहे. त्यामध्ये आम्ही भर टाकली गौतमी पाटीलची. गौतमी पाटील हा विषय झाला तेव्हा लोकांना वाटलं होतं की काहीतरी विषय वेगळा होईल, पण कोकणी जनतांनी दाखवून दिलं की किती संयम आणि किती आदरातिथ्य या ठिकाणी होऊ शकतं. आणि त्याच अनुषंगाने गौतमी पाटील आली, तिने तिची अदाकारी पेश केली, लोकांनी तिच्या अदाकारीला दाद दिले आणि तिची सन्मान घेऊन कोकणवासियांकडून गेली. ही एक पोचपावती म्हण म्हणता येईल. तसेच या फेस्टिवलच्या माध्यमातून आम्ही बऱ्याचशा संस्थांना, ज्या सामाजिक संस्था असतील, अनाथ आश्रम असतील, वृद्धाश्रम असतील, यांना आम्ही फेलोशिप केलं. त्यांना अन्नधान्य वाटप असेल किंवा त्या मुलांना या ठिकाणी आणून फिरवणं असेल, त्यांना म जेवण देणं असेल, त्यांच्या अंगावरून मायेचे हात फिरवणं असेल, ह्या गोष्टी केल्या. आणि यापुढेही जाऊन आम्ही ह्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही फेस्टिवलच्या माध्यमातून डायलिसिस सेंटर उभारणार आहोत. तो आमचा मानस आहे आणि तो आम्ही नक्कीच पुरा करू.
रोहा येथे सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या ब्राह्मण मंडळ रोहातर्फे रौप्य महोत्सवी वर्षाचे औचित्य साधत रविवारी सात जानेवारी रोजी भाटे सार्वजनिक वाचनालयाच्या भट सभागृहात सर्व रोहेकर बंधू भगिनींसाठी स्वरसाज या जुन्या हिंदी गीतांचा संगीत मैफिलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रोहेकर नागरिकांनी या मैफिलीस उदंड प्रतिसाद दिलाय. पुण्यातील नामवंत तबलावादक तसेच संगीत संयोजक मोहन पारसनीस तसेच सहकारी कलाकारांनी अत्यंत ताकदीनं पेश केलेल्या विविध गाण्यांनी रोहावासियांची मनं जिंकली आहेत. सुमारे अडीच तासाहून अधिक वेळ रंगलेल्या या मैफिलीनं रोहावासियांची मनं तृप्त झाली असल्याची प्रतिक्रिया उपस्थितांनी दिली आहे. दापोली संघर्ष क्रीडा मंडळ आसूद आयोजित कबड्डी स्पर्धेत केळशी येथील महालक्ष्मी कबड्डी संघानं अंतिम विजेतेपद पटकावलंय. या अंतिम विजेत्या संघाला दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या स्पर्धेसाठी वृषाल सुर्वे यांनी पंच म्हणून काम पाहिलंय, तर सत्यवान दळवी, संदीप क्षीरसागर, सुधीर कदम, अक्षय सुर्वे, तुषार पाटील यांनी पंचांची भूमिका चोख बजावली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा साधना बोत्रे, निवृत्त मंडळ अधिकारी दिलीप शिगवण, माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती विश्वास कदम, दापोली तालुका कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रभाकर लाले, जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सहकार्यवाहक नितीन वांद्रे, ॲडव्होकेट महेंद्र वांद्रे, माजी उपसरपंच वसंत रोले आदी विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.